जगात सगळं काही बंद होईल, पण एक गोष्ट कधीच बंद होणार नाही.
बायकोचं तोंड.
जगात.
अहो, तुम्ही पुरुष राग आल्यावर काय करताय?
आम्ही एकांत शोधतो शांतता मिळण्यासाठी, आणि तुम्ही बायका?
आम्ही नवऱ्याला शोधतो भांडण करण्यासाठी.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
सँडल माझं तुटलं या आणा किंवा नव.
काय हो रेखाताई?
काय हो ताई, बोला ना.
तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो आले ना. तुमचे?
हो, माझे पण आले.
किती आले?
दीड हजार रुपये.
दीड हजार?
हा. तुम्हाला किती आले?
मला पंधराशे रुपयेच आले ना हो.
पंधराशे आले?
हो बाई, पण मग मला पंधराशे रुपयेच काऊन आले असतील? तुम्हाला दीड हजार रुपये आले ना हो. पण बाई, मला पंधराशे रुपयेच काऊन आले असतील?
का अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही दररोज पाहू शकता पण फोडू शकत नाही?
तो तोंड.
का?
बायका किती पण काजू बदाम खाऊ, पण पिसणार तर नवराच.
होय हो, तुम्ही एवढं काय पुण्य केलंय म्हणून चांगली बायको मिळाली?
मी दोन रुपये नाणे एकदा नदीत टाकलेलो आणि देवाला सांगितलेलं मला चांगली बायको दे म्हणून.
मिळाली की नाही मग चांगली बायको?
आत्तानी देवाला विचारायला गेलतो, देव म्हणला दोन रुपयात असलीच बायको मिळते म्हणून.
ओ, कुठं चाललाय?
चाललोय माराला, येतीस काय संघ?
हे घ्या, आणि जर विचार बदलला ना तर येताना दोन किलो कांदे, एक किलो बटाटे आणि अर्धा किलो टोमॅटो घेऊन या, आणि पैसे राहिले ना तर मिरच्या पण आणा.
अगं, झुरळांसाठी पावडर घेऊन येऊ काय?
काय गरज नाही त्यांचं एवढं लाड करायला. आज पावडर आणून दिलासा तर उद्या परफ्यूम मागतील.
स्वतःची बायको ऐश्वर्या का असे ना, पण नवऱ्याला शेजारची रानू मंडलच आवडते.
चार दिवस झाले तुझ्या गोळ्या बिळ्या चुकले ते का ग?
का?
साधी जेवणाला चव सुद्धा लागे नाही मला कसलीच.
कस काय चव लागत?
काय झालं?
शेजारचा गुळाचा खडा गावाला गेला नाही का?
हा.
काय हो रेखाताई?
काय हो ताई, बोला ना.
तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो आले ना. तुमचे?
हो, माझे पण आले.
किती आले?
दीड हजार रुपये.
दीड हजार?
हा, तुम्हाला किती आले?
मला पंधराशे रुपयेच आले ना हो.
पंधराशे आले?
हो बाई, पण मग मला पंधराशे रुपयेच काऊन आले असतील? तुम्हाला दीड हजार रुपये आले ना हो.
हा.
पण बाई, मला पंधराशे रुपयेच काऊन आले असतील? अं,